नमस्कार, शिव उद्योग संघटना, मी शिल्पा सुंदर ठाकूर. आज मी तुम्हाला चॉकलेट बनवून दाखवणार आहे. माझ्याकडे फ्लेवर आहे पायनॅपल फ्लेवर, पिस्ता, strawberry, mango, white chocolate, orange chocolate, dark chocolate आणि मिल्क चॉकलेट. आणि चॉकलेटमध्ये ॲड करताना आपण राईस बॉल टाकू शकतो, त्याच्यात बटरस्कॉच टाकू शकतो, ड्रायफ्रूट टाकू शकतो बारीक कट करून. त्याच्यात अजून आपण डेसिकेटेड कोकोनट थोडंसं भाजून बटर ॲड करून टाकू शकतो त्याच्यात. जसं फ्लेवर आपल्याला आवडतील ते ते आपण त्याच्यात ॲड करू शकतो. बनवायचे ते दाखवते. आता मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, तर मी तुम्हाला स्ट्रॉबेरी फ्लेवरचं चॉकलेट बनवून दाखवत आहे. स्ट्रॉबेरी आणि dark chocolate, dark and milk compound, हे दोन मिक्स करायचे. पहिले एक कट करून घ्यायचे बारीक, आपल्याला पाहिजे तर आपण किसून पण घेऊ शकतो किंवा बारीक कट करून घ्यायचे. हे डार्क चॉकलेट टाकले, त्याच्यात हे मिल्क चॉकलेट ऍड करायचे. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण त्या पाण्याच्या ह्याच्यावर हे भांड ठेवणार आहे. हे वाफेवर विरघळून जाईल चॉकलेट. मग हे मिक्स करायचे. तर हे स्ट्रॉबेरी फ्लेवरचं चॉकलेट हे पण आपल्याला असंच बारीक कट करून घ्यायचं किंवा किसून घ्यायचे.
हे बाउल त्याच्यावर मी विरघळायला ठेवलेलं आहे. हे थोडंसं गरम झालं, 5 मिनिटं लागतात हे विरघळायला. हे असं मिक्स करून घ्यायचे. हे स्ट्रॉबेरी हे पण हळूहळू विरघळते. तोपर्यंत मी ड्रायफ्रूट कट करून घेते. हे आपण चॉकलेटमध्ये ऍड करू शकतो आवडीप्रमाणे. हे चॉकलेट असं आपण स्ट्रॉबेरी टाकले तसं आपण दुसरे फ्लेवर वेगवेगळे त्यात ऍड करू शकतो आवडीनुसार. हे पूर्ण व्यवस्थित भरून घेऊ. सेट करून घ्यायचे. हे आता मोल्डमध्ये भरून झालेलं आहे. आता आपण हे 20 मिनिटासाठी फ्रीजरमध्ये ठेवूया. आता हे चॉकलेट सेट झालेले आहेत 20 मिनिटानंतर. याला आपण बघू शकता कलर, दोन हे टाकले होते आपण स्ट्रॉबेरी अँड चॉकलेट, हे सेट झालेले आहेत. आणि हे ऑरेंज फ्लेवरचे, white and orange plain chocolate. Order करायचे असतील तर तुम्ही माझा नंबर मी मेन्शन करते, त्याच्यावर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. धन्यवाद.